यानंतरची बातमी दक्षिण कोरियातून. सध्या जगभरात आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचाच बोलबाला आहे. जवळपास सर्वच क्षेत्रांमध्ये ए आयचं अस्तित्व जाणवू लागलंय. दक्षिण कोरियामध्ये ए आयच्या मदतीनं पाळीव प्राण्यांचं आरोग्यही सांभाळता येत आहे. ए आयच्या मदतीनं पाळीव प्राण्यांना झालेल्या रोगाचं पटकन निदान करता येतं आणि त्यामुळे वेळेत योग्य उपचार देणंही शक्य होतंय. सध्या दक्षिण कोरियात हा ट्रेंड सर्वत्र दिसतोय. पाहूया ए आय तुमच्या पाळीव मित्रांसाठी कसं फायदेशीर ठरू शकतं ते. दक्षिण कोरिया म्हणजे जगातील सर्वाधिक कमी जन्मदर असलेला देश. मात्र या देशातील प्राणी मित्रांची बातच काही और. दक्षिण कोरियाच्या एकूण लोकसंख्येच्या तीस टक्के लोकांकडे पाळीव प्राणी आहेत. पाळीव प्राण्यांचे तब्बल दीड कोटी पालक आहेत असंच म्हणता येईल. हा आकडा वाढतही चाललाय. त्यामुळे दक्षिण कोरियामध्ये सध्या पेट हेल्थ इंडस्ट्रीही जोमात आहे. या पाळीव प्राण्यांच्या आरोग्याची काळजी सध्या ए आयच्या मदतीनं घेण्याचा ट्रेंडही वाढतोय. ए I generated ॲपच्या मदतीनं पाळीव प्राण्यांच्या डोळ्यांचे, तोंडाचे, त्वचेचे फोटो आणि व्हिडिओ घेतले जातात आणि त्या आधारे ए आय त्यांना त्यांच्या पाळीव प्राण्यांना नेमकं काय झालंय याची अचूक माहिती पुरवतो. त्यामुळे अनेक पाळीव प्राण्यांच्या पालकांना त्यांच्या मित्रांसाठी घरच्या घरी उपचार देणंही शक्य होतं.
정말 큰 문제가
ए आयमुळे मला समस्या घरच्या घरी आणि पटकन कळते आणि वेळेत उपचार देता येतात. आणि पैशांचं म्हणाल तर माझी खूप बचतही झाली आहे.
ए I generated पाळीव प्राण्यांच्या आरोग्य ॲपचा अनेकांना फायदा झालाय. हे ॲप पाळीव प्राण्यांच्या सुमारे दोन लाख तक्रारी आणि केसेस साठवून ठेवू शकतं. या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून बारीक सारीक तक्रारींची नोंद ठेवता येते. त्यामुळे पाळीव प्राण्यांच्या आरोग्यविषयक समस्यांचं निराकरण लवकर होऊ लागलंय. काही गंभीर आजारांमध्ये देखील या सॉफ्टवेअरचा फायदा होऊ शकतो. यात अचूकतेचं प्रमाण सुमारे ब्याण्णव टक्के आहे. यावर काही पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनीही समाधान व्यक्त केलंय.
시간을 다투
उदाहरणार्थ ग्लुकोमा उपचार पद्धती आहे ना, ती काळाविरोधातली एक शर्यत असते. मात्र उपलब्ध माहितीच्या आधारे पशुवैद्यकीय या रोगाचं आधीच निदान करू शकतात. त्यामुळे निदान आणि त्यानंतरचा उपचार सोपा होतो.
दक्षिण कोरियामध्ये गेल्या काही वर्षात पेट केअर इंडस्ट्री अधिक आधुनिक आणि अद्ययावत होऊ लागली आहे. सध्या कोरियामध्ये पाळीव प्राणी पाळणाऱ्या कुटुंबांसाठी पाळीव प्राण्यांचा सरासरी वैद्यकीय खर्च दरवर्षी सुमारे सात लाख सत्याऐंशी हजार वॉन किंवा सुमारे पाचशे एकसष्ट अमेरिकन डॉलर्स आहे.
질환이 이제 있다는 걸 알게.
माझ्या श्वानाला इंटरव्हर्टेब्रल डिस्कचा आजार झाला होता. मी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन आले आणि त्याचा फायदाही लवकरच दिसला. अर्थात छोट्या मोठ्या तक्रारी आहेतच, मात्र त्या कमी होतील आणि तो माझ्यासह अधिक काळ राहू शकेल अशी मला आशा वाटते.
दक्षिण कोरियाच्या कृषी, अन्न आणि ग्रामीण व्यवहार मंत्रालयानं जारी केलेल्या आकडेवारीनुसार देशातील पाळीव प्राण्यांशी संबंधित बाजारपेठेचा आकार आठ ट्रिलियन वॉन म्हणजेच अंदाजे पाच पूर्णांक सात अब्ज अमेरिकन डॉलर्सपर्यंत पोहोचलाय आणि तो सरासरी वार्षिक नऊ पूर्णांक पाच टक्के दरानं वाढतोय. मात्र यात काही धोकेही आहेत. पाळीव प्राण्यांच्या आरोग्यविषयक खर्चात अतिवाढ होणं हे धोकादायक मानलं जात आहे. त्यावर योग्य नियंत्रण आणि कायद्यांची गरजही व्यक्त होतीये. मात्र ए आयच्या मदतीनं पाळीव प्राण्यांच्या आरोग्याची माहिती ठेवणं हे त्यांच्या पालकांसाठी सध्या तरी सोयीचं ठरतंय आणि त्यामुळे त्याची मागणीही वाढतीये.
Bureau report, N D T V Marathi.